चला नमस्कार, विघ्नहर्ता अकॅडमीत आपलं स्वागत आहे. बघा मित्रांनो, आज आपण काय करतोय, लसावी मसावी हा प्रकरण आपला चालू आहे. याच्यामध्ये प्रकार आपण 5 बघितले, आता प्रकार नंबर 6 असेल. प्रकार 6 काय म्हणतं बघा, काय आहे, माधवकडे 3 घड्याळ आहेत. प्रत्येक घड्याळातील अलाराम अनुक्रमे 12, 15 आणि 18 मिनिटांनी वाजतात. जर सकाळी 7 वाजता तीनही अलाराम एकाच वेळी वाजले असतील तर पुन्हा ते तीनही अलाराम एकाच वेळी किती वाजता वाजतील असा प्रश्न आहे. म्हणजे सकाळी 7 वाजता वाजले होते, त्याच्यानंतर अजून किती वेळाने वाजतील एकत्र असा प्रश्न आहे. तर याच्यात काय करायचं मित्रांनो, आता याच्यात आपल्याला लसावी मसावी असा कुठे शब्द दिसतोय का, तर नाही. याच्यात कमी कमी जास्तीत जास्त असा शब्द नाही. याच्यात मोठ्यात मोठी लहानात लहान असं काहीच नाही. पण किती वेळानंतर वाजतील म्हणजे कमीत कमीच वाजतील ना, कमी कालावधीत वाजतील. याच्यानंतर म्हणजे कमीत कमीच झालं ना. म्हणजे अशा ठिकाणी काय काढायचं आहे, लसावी काढायची आहे, लसावी काढायचं आपण. चल आता लसावी काढायचं तर काय करायचं सर, हे 12, हे सर 15 आणि हे सर 18 यांचा लसावी काढा. अवयव पद्धतीने आपण लसावी काढणार का, तर नाही सर. आपण कोणत्या पद्धतीने, तुम्हाला जे ट्रिक सांगितलं त्या ट्रिकनुसार आपण लसावी काढणार. मग सर काय आहे सर, 18. आता 12, 15 आणि 18 हे तिन्ही एकमेकाच्या पाड्यात नाही ना, मग आपण काय करणार, भागीला 15. आता अशी संख्या सांगा की दोघांना भाग जाईल, तर अशी संख्या नाही सर. बघा 3 सक 18, 3 5 15. आता असं तिरकस काय करा, गुणाकार करा. 15 सक हे सर 90 आणि 18 पंच 90. आता 90ला सर 12ने भाग जातो का, किंवा 12च्या पाड्यात 90 आहे का, तर नाही सर. मग आपण काय करणार, हे सर 90 आणि भागीला 12. आता अशी संख्या सांगा की दोघांना भाग जाईल. आता काय असेल सर, आता 2ने भाग 3ने भाग द्या, 3 त्रिक 9 आणि हा 0, 3 चूक 12. अजून भाग जातो का, तर हो सर अजून भाग जातो यांना. म्हणजे काय असेल, बे एक बे पाची 10, बे दुणी 4. आता हा काय असेल, हा कॅन्सल होऊन जाईल आपला. फक्त आता काय करायचं आहे, ह्या 90चा आणि 2चा तिरकस गुणाकार, 12 आणि 15चा तिरकस गुणाकार. 9 दुनी सर तर 18 आणि हे 0, हा 0 इथे म्हणजे 180. आणि 15 गुणिला 12 जर केलं तुम्ही तरी तुमचा 180 येतं. तर 180 मित्रांनो मित्र सेकंद आला, मिनटं आले की काय आले, याच्यात बघा 12, 15 आणि 18 मिनिटांनी वाजत होते ना, म्हणजे हे काय आहे मग 180 मिनिट. म्हणजे ते सकाळी किती वाजता वाजले होते एकत्र, ते एकत्र 7 वाजता वाजले होते आणि त्याच्यानंतर 180 मिनिटानंतर वाजतील, म्हणजे 180 मिनिटं आहे का मग. मग जर आपण याच्यात आता मिनिटाचे आपण काय करायचे, तासामध्ये कन्वर्ट करायचं आहे. हे 180 आहे आणि भागीला आपण कशाने भागणार, मिनिटामध्ये कन्वर्ट करण्यासाठी, तासामध्ये कन्वर्ट करण्यासाठी मिनिटाचं, तर 60ने. मग हा 0 हा 0, साईन त्रिक सर 18, म्हणजे हे 3 काय झालं, 3 तास झाले. सकाळी वाजले होते किती, 7 वाजता. मग हे सर मग हे 7 अधिक 3 करा म्हणजे सकाळी 10 AMला वाजतील ते सोबत आहे सर असं ऑप्शनमध्ये 10 AM, तर हो सर ऑप्शन क्रमांक 1मध्ये आहे. तर अशा प्रकारे चंद्रपूर 2017मध्ये आलेला प्रश्न आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ह्या गणिताला आपल्याला टॅकल करायचा होता. ठीक आहे, चला आता पुढचा प्रश्न बघा. आणि आता मित्रांनो जर मी जे शिकवतो आहे जे जर तुम्हाला समजत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि समजत नसेल तर डिसलाईक करा. ठीक आहे, चला आता बघा 6 बेल एकाच वेळी वाजत आहेत. आता या 6 बेल अनुक्रमे 2, 4, 6, 8, 10 आणि 12 सेकंद या अंतराने वाजतात. जर 30 मिनिटाच्या कालावधीमध्ये या 6 बेल किती वेळा एकत्र वाजतील असा प्रश्न आहे. आता किती वेळा एकत्र वाजतील असा प्रश्न आहे. आता तेच आपलं आता लसावि काढा. आता काय आहे, आता 2 आहे, 4 आहे, 6 आहे, 8 आहे, 10 आहे, 12 आहे. आता सर्वात मोठी संख्या कोणती आहे, तर सर्वात मोठी संख्या आहे सर 12, त्याच्यानंतर मोठी तर त्याच्यानंतर मोठी आहे सर 10. आता बघा 6च्या पाड्यात 12 आहे म्हणजे हे कॅन्सल, 4च्या पाड्यात 12 आहे म्हणजे हे कॅन्सल झालं, 2च्या पाड्यात 12 आहे म्हणजे हे कॅन्सल झालं, म्हणजे हे 3 कॅन्सल झाले. आता 8च्या पाड्यात 10 आणि 12 नाही, म्हणजे आता 8चा आपल्याला अजून काढावा लागेल. आता अशी संख्या सांगा की दोघांना भाग जाईल, तर हो सर बेसक 12 बे पंच 10, आता 12 पंच तर सर 60 आणि 10 इंसक 60. आता पुढे आता हे 8 राहिलं ना, मग 8च्या पाड्यात 60 नाही, मग आता यांना भाग द्यायचा आहे फक्त दोघांचा. आता पुढे काय आहे, तर दोघांना अशी भाग जाईल ती संख्या सांगा. 4 1 4, 4 पंच 20 म्हणजे हा 0, 4 दुनी 8, यांना भाग जातो का, तर नाही. मग असा तिरकस गुणाकार करा, साईन दुनी सर हे 12 आणि हे 0 असं 15 8 120, म्हणजे हे 120 काय आहे सर, सेकंद आहे की मिनिट आहे? इथं बघा एक तर सेकंद दिलं आहे ना, म्हणजे हे आहेत मग सर सेकंद. चल आता पुढे आता काय वाजलंय, तर 30 मिनिटात किती वेळेस वाजतील, म्हणजे 120 मिनिटाच्या नंतर एक वाजता ना, म्हणजे 120 सेकंद, म्हणजे हे 120 सेकंद आहेत, याला तुम्ही मिनिटात कन्वर्ट करा, म्हणजे हा 0 0 म्हणजे किती होईल 2 हे मिनटं, 2 मिनिटामध्ये ते एक वेळेस वाजतात, तर 30 मिनिटाला किती वेळेस वाजतील, तर 30 मिनिटं आहेत, मग आपण 30 मिनिटाला काय करणार, आपण 2ने भागणार, बरोबर. उत्तर काय येईल आपला 15. आता हे 15 आपलं आलं, 15 वेळ वाजलं किती 30 मिनिटात, पण एक सुरुवातीला वाजलं होतं ना, एक सुरुवातीला स्टार्टिंगला वाजतील ना एक सोबत, मग स्टार्टिंगला जे वाजलं होतं ते एक अधिक करा आणि तुमचं उत्तर असेल मग 16, म्हणजे 30 मिनिटात ते 16 वेळा वाजतील. आहे सर असं ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक 1मध्ये आहे. आणि प्रश्न आला आहे वर्धा 2019मध्ये. तर अशा प्रकारे मित्रांनो प्रश्नाला टॅकल करायचं आपल्याला होतं. ठीक आहे, चला आता पुढचा प्रश्न बघा. आता हा बघा प्रकार नंबर द्या आता 7. आता पॉईंटचा लसावि, आपण लसावि मसावि काढला, आता पॉईंटची लसावि मसावि कशी काढायची ते बघूया. ठीक आहे, आता बघा या प्रश्नाला कसा सॉल्व्ह करायचा आहे. आता 0 पॉईंट किती आहे 57 आणि 9.5 आहे, यांचा आपल्याला विचारलं आहे लसावि आणि प्रश्नाला SRPF 2019मध्ये. आता या प्रश्नाला सॉल्व्ह कसा करायचा आहे, असं म्हणायचं आहे पहिले की याच्यात सर पॉईंट नाही आहे, याच्यात असं म्हणायचं आहे की याच्यात पॉईंट नाही आहे. आता आपण डायरेक्ट याला म्हणायचं आहे 57 आणि याला म्हणायचं आहे 95. आता सर हे 57 आहे आणि हे सर 95 आहे. आता 95 आणि 57चं आपण लसावि कसा काढतो, तर सर हे आपण 95 घेतो आणि हे सर 57. बस अशी संख्या सांगा की दोघांना भाग जाईल आहे का, तर हो सर अशी संख्या आहे 19 5 95, 19 त्रिक 57. आता अशी संख्या आहे का अजून या दोघांना भाग जाईल, तर नाही. मग फक्त असं तिरकस गुणाकार करा, 5 7 तर 35, हातच्याला 3, 5 5 25, 25 आणि 3 सर तर 25 आणि 3 28. म्हणजे तुमचा 95 आणि 57चा लसावि किती आहे, तर लसावि आहे सर 285. आता 285, आता महत्त्वाचा पॉईंट इथे आहे. आता 285 इथं आहे, 285 इथं पण आहे. आता हे ऑप्शन तर माझे गेले ना, हे ऑप्शन गेले. आता हे दोन्ही ऑप्शन आहेत. आता मी काय करणार सर, आता याच्यामध्ये एक नोट लिहून घ्या की ज्याच्यात कमी पॉईंटवाला, कमी पॉईंट असेल ते उत्तराला देणे. चला आता मला सांगा इथं पॉईंटच्या नंतर किती अंक आहेत, तर पॉईंटच्या नंतर सर 2 आहेत. इथं किती आहेत, तर पॉईंटच्या नंतर 1. म्हणजे मी काय देणार, 2 जास्त आहे की 1, मग कमीवाला कोणता आहे, तर कमीवाला 1 आहे ना. मग मी एक घर सोडणार, एक घर सोडून मग मी काय करणार, तर एक घर सोडून मी पॉईंट देणार. म्हणजे माझं उत्तर काय सर 28.5 आहे सर. मग असं ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक 4मध्ये आहे 28.5. फक्त हे लक्षात ठेवा, पॉईंटची जर लसावि विचारली आणि पॉईंटची मसावि, मसावीमध्ये वेगळं नियम आहे, लसावीमध्ये हे नियम आहे. पहिले याच्यात असं म्हणायचं की पॉईंट नाही आणि याला प्रश्न सॉल्व करायचा आहे. प्रश्न सॉल्व झाल्यानंतर उत्तर आला ज्याचे मग नंतर पॉईंटच्या नंतर किती अंक आहेत ते मोजायचे, जो कमीवाला असेल तेवढं त्याला देऊन टाकायचं आहे. ठीक आहे, एवढं समजलं. जर मित्रांनो हे समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, चला आता पुढचा प्रश्न बघा. आता हा प्रश्न बघा काय आहे. चला आता याच्यामध्ये 0.09, 4.5 आणि 0.018 यांचा लसावि आपल्याला विचारलं आणि नंदुरबार 2019मध्ये आलेला हा प्रश्न आहे. आता आपण काय करणार सर, आपण याला प्लेन 9 मानणार, याला सर 45 मानणार आणि याला सर 18 मानणार. आता मला सांगा 9च्या पाड्यात 18 आहे का, तर हो सर. 18च्या पाड्यात 45 आहे का, तर नाही सर. मग आपण काय करणार, फक्त हे 45 घेणार आणि हे सर 18 घेणार.
संपला विषय. यांचा फक्त आता अशी संख्या सांगा की दोघांना भाग जाईल, अशी कोणती संख्या आहे का? तर हो सर, नम पाची पंचेचा, नम दुनी 18. आता यांना भाग जातो का? तर नाही. मग फक्त तिरकस करा, 45 दुनी सर हे काय आहे तर 90. आता 90 आला. आता खेळ आला आपला लसावि 9, 45 आणि 18 यांचा लसावि आपला काय आला आहे तर 90 आला आहे. आता 90 नाही 90, आता 9, आता खेळ पॉईंटचा आहे ना. आता पॉईंट बघा, याच्यानंतर याच्यामध्ये का पॉईंटच्या नंतर किती अंक आहेत तर याच्यामध्ये सर पॉईंटच्या नंतर 2 अंक आहेत, याच्यामध्ये पॉईंटच्या नंतर 1 अंक आहे, याच्यामध्ये पॉईंटच्या नंतर 3 अंक आहे. आता मी काय करणार, कमीवाल्यासोबत जाणार ना, म्हणजे जे कमीवाला आहेत हे कमीवाला ह्याच्यासोबत जाणार. पॉईंटच्या नंतर 1 आहे, इथं 0 आहे, म्हणजे हा कॅन्सल होऊन जाईल. म्हणजे उत्तर काय राहील, फक्त उत्तर राहील फक्त 9 आहे सर असं ऑप्शनमध्ये. तर हो सर, ऑप्शन क्रमांक 2मध्ये आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण सहजरित्या या गणिताला सॉल्व्ह करू शकतो, काही असं घाबरण्यासारखं नाही आहे. फक्त ही कन्सेप्ट तुम्हाला जर माहिती नसेल तर ही कन्सेप्ट आणि ही मी जी तुम्हाला नोट लिहून दिली आहे ही नोट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जर ही नोट व्यवस्थित तुमच्या लक्षात राहिली तर काही अवघड नाही मग, ठीक आहे. आणि जर तुम्ही ती नोटच लक्षात राहत नसेल तर मग अवघड आहे. याच्यासाठी तुम्हाला काही करायची गरज नाही. 10 सेकंदामध्ये कसाही प्रश्न आला तर 10 सेकंदामध्ये लसावी मसावीवरती प्रश्न सॉल्व्ह होतात. फक्त मी तुम्हाला भाग 1, भाग 2, भाग 3 आणि हा भाग चौथा असेल आपला, भाग 4ही व्यवस्थित बघा. याच्यानंतर मी पुढे 1-2 भाग येतील अजून, ते सर्व भाग बघा. तुम्हाला याच्यानंतर कोणताच लसावी मसावीसाठी पुस्तकी वाचायची गरज नाही आणि कोणतं व्हिडिओही बघायची गरज पडणार नाही, ठीक आहे. चला आता बघा, 1.6 आहे, 0.32 आहे आणि 0.048 आहे, यांचा लसावी आपल्याला विचारलं आहे. तर आपण काय करतो सर, आपला पहिला नियम काय, याला आपण पॉईंट मानत नाही, म्हणजे काय म्हणतो सर, हे 16 मानतो, हे सर 32 मानतो आणि हे सर 48 मानतो. संपला विषय. आता मला सांगा 16च्या पाडात 32 आहे का? तर हो सर, 16 दुनी 32. आता 32च्या पाडात 48 आहे का? तर नाही सर. म्हणजे आपण काय करणार, 48 आणि 32चा लसावी काढणार. आता सर लसावी काढणं सोपं आहे ना दोघांचं, हो सर. मग आता कसं काढणार, 16 त्रिक 48, 16 दुनी सर 32. आता काय करायचं, आता सर तिरकस गुणाकार करायचा, 32 48 दुनी, 48 दुनी सर 96 आणि 32 त्रिक सर 96, एवढं आलं. म्हणजे 16चा 32चा आणि 48चा आहे 96 लसावी. पण आता खेळ सर पॉईंटचा आहे ना, मग आता पॉईंटचं कसं करणार सर, पॉईंटचं काय करायचं याच्यानंतर बघा पॉईंटच्या नंतर एक अंक आहे, याच्यात बघा पॉईंटच्या नंतर 2 अंक आहे, याच्यात पॉईंटच्या नंतर 3 अंक आहे. आता कमीवाला कोणता आहे, तर सर कमीवाला हा एकवाला आहे, एकवाला कमीवाला आहे. तर मी जास्तवाल्यासोबत जाणार की कमीवाल्यांसोबत? तर मी सर कमीवाल्यांसोबत जाणार. म्हणजे मला काय पाहिजे, इथं 96 आहेत, एक अंक सोडायचा आहे आणि पॉईंट द्यायचा आहे. मग एक अंक सोडून पॉईंट दिला, 9.6 असेल आपलं उत्तर आहे सर असं ऑप्शनमध्ये. तर हो सर, ऑप्शन क्रमांक 3मध्ये आहे. आणि नागपूर 2014मध्ये आलेला हा प्रश्न आहे. आणि ही मित्रांनो PYQची सिरीज आहे. ही सिरीज जर तुम्ही व्यवस्थित बघितली तर तुम्हाला काही जास्त करायची गरज पडत नाही आणि आपल्या ह्या सिरीजच्या बाहेर जास्त करून प्रश्न जात नाही. ठीक आहे, चला आता प्रश्न बघा. आता हा पुढचा प्रकार, आता पुढचा प्रकार बघा, प्रकार नंबर 8 मसावि. आता लसावीची आपण ट्रिक बघितली, आता मसावीची ट्रिक बघूया आणि इथून आपण हा पुढचा भाग येईल, हा भाग आपण उद्या बघूया. ठीक आहे, चल.